या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. श्री रेवणसिद्धेश्वर मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सहकार्यानं किसन जाधवांच्या प्रयत्नातून पन्नास लाखांचा निधी. विजापूर रोडवरील मोतीबाग येथील श्री रेवणसिद्धेश्वर मंदिर हे एक महत्त्वाचं धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर भगवान शिव आणि सिद्धरामेश्वर यांना समर्पित आहे. सोलापूर शहराच्या मध्यभागी असलेल्या या मंदिराला खूप मोठा प्राचीन इतिहास आणि धार्मिक महत्त्व आहे. याच मंदिराच्या सुशोभीकरण कामासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्याने प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरिक सेवा व संहिता पुरवणं सन दोन हजार चोवीस पंचवीस या हेड अंतर्गत श्री रेवणसिद्धेश्वर महाराज मंदिर परिसर सुशोभीकरण कामासाठी पन्नास लाखांचा निधी उपलब्ध झाला. या सुशोभीकरण कामाचा शुभारंभ पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे चेअरमन धर्मराज काडादी यांच्या प्रमुख उपस्थितीत इच्छा भगवंताची सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे सर्वेसर्वा मार्गदर्शक लक्ष्मण मामा जाधव यांच्या अध्यक्षतेखाली या कामाचा शुभारंभ करण्यात आला.
भक्तांचं आणि ज्यांनी निधी आणला तो पूर्ण त्यांची टीम, काडादी साहेब असेल, जाधव असतील आणि पूर्ण आपल्या उपमुख्यमंत्री महोदयांचं ज्यांनी सांगितलं तर सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की आपल्या जसं सांगितलं सोलापूरमध्ये एकदम म्हणजे मला मुंबईपेक्षा मोठं कॉस्मोपॉलिटन शहर आहे. म्हणजे कन्नड, तेलुगू त्याच्यामध्ये पण सब प्रकार, परत आपल्या दलित समाज, त्याच्यात मागासवर्गीय समाजामध्ये पण सगळे समाज. म्हणजे मला वाटतं की मुंबईला जसं म्हणतो मुंबईमध्ये कुठल्याही भाषा बोलणारा माणूस भेटतो, तसं हे सोलापूर पण मला वाटतं तसं एक छोटं खाली आपलं एक रूप आहे. आणि त्यामुळे खरंच म्हणजे अशा ठिकाणी काम करणं थोडं चॅलेंजिंग पण असतं. जसं सांगितलं प्रत्येक दर दोन पंधरा दिवसाला कोणाची कोणाची जयंती असते आमच्याकडं, परत आपल्याकडं डी जास्त जास्त असतात आपल्या जसं म्हणजे मला वाटतं अण्णाभाऊ साठेजींच्या जयंतीचं मला वाटतं ही तयारी दिसते. तर असे आणि अशा ठिकाणी काम करणं ते चॅलेंजिंग असतं. वेगवेगळे गट असतात, वेगवेगळ्या लोकांच्या भावना असतात, प्रत्येकाचं म्हणजे आपल्या.
दिवाबत्तीचा पण आम्ही आता या विकास कामामध्ये सोय केलेली आहे, परंतु हायमास्टचा दिव्याचा जरा थोडासा विषय प्रलंबित आहे. या ठिकाणी थोडे काही हायमास्ट आपण उपलब्ध करावं ही देखील या कार्यक्रम प्रसंगी आपल्याला विनंती करतो साहेब. त्याच पद्धतीनं आतील टॉयलेटचा आम्ही या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. आता या महिनाभराच्या कालावधीमध्ये अनेक भक्तगण या ठिकाणी येत असतात साहेब. या ठिकाणी आपण टॉयलेटची सुविधा द्यावी ही आपल्याला विनंती करतो साहेब. आणि आमच्या भागासाठी आपण सातत्यानं सतर्क आहात. आम्ही कोणतंही निवेदन तुमच्याकडे आणल्या आणल्या तातडीनं तो मार्गी लागतो, हा माझा स्वतःचा अनुभव आहे साहेब. त्यामुळे या कार्यक्रमाचे निमित्तानं आपल्याला विनंती करतो साहेब, या ठिकाणचे या दोन तीन जे विषय आपण आम्ही या ठिकाणी मांडलं त्या आपल्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून ती सेवा आम्हाला मिळावी. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे सातत्यानं सोलापूर शहराच्या विकासाबाबतीत सातत्यानं बारकाईने लक्ष ठेवून आहेत. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणचा जो राहिलेला प्रश्न आहे, रस्ते असतील, पाण्याचे असतील, ड्रेनेज असतील, सन्मान्य आयुक्त साहेब देखील आपल्याला या ठिकाणी.
मोठ्या संख्येनं दरवर्षाप्रमाणे आलेला या ठिकाणची आणि आजूबाजूचा सर्व रेवणसिद्धेश्वरचा भक्तमंडळ, बंधू आणि भगिनींनो, जास्त बोलण्याचं कारण नाही. जाधव यांनी, किसन जाधव यांनी आपल्याला सगळं प्रास्ताविकामध्ये माहिती दिली आहे. ओंबासे साहेबांनी सांगितलंय की ते सगळी कामं करून घेऊ आणि म्हणून त्या दोघांनाही या निमित्तानं आपण पहिल्यांदा धन्यवाद देऊ, त्यांचं अभिनंदन करू असं मी म्हणतो. परंतु या सगळ्या कामात असताना जरी पाठीमागं लागलं तरी राज्याचं जे नेतृत्व आहे त्यांचं लक्ष असल्याशिवाय ही कामं होऊ शकत नाही. हे जसं त्यांनी प्रस्तावनेमध्ये सांगितलं तसं राज्याचे उपमुख्यमंत्री जे आदरणीय अजितदादा पवार असू देत, त्यांचे सर्व सहकारी नेते असू देत, या मंडळींनी किसन जाधव आणि आमच्या लोकांनी जी काही या ठिकाणी मागणी केली होती सोलापूरच्या विकासासाठी आणि विशेष करून सिद्धेश्वर देवस्थानच्या एका ह्या रेवणसिद्धेश्वर मंदिराच्या भागासाठी पन्नास लाखाचा निधी आपण मिळवून दिला, त्याबद्दल देवस्थानच्या वतीनं मनपूर्वक आपले आभार मानतो आणि अभिनंदनही करतो. वास्तविक पाहता हे मंदिर फार जुनं आहे साहेब, अतिशय आपण आतमध्ये गेल्या.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.